पण संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज जवळपास 68 दिवस झालेत. या 68 दिवसामध्ये अजून बी ह्याच्या घटनेमधला जो आरोपी आहे कृष्णा आंधळे, तो अटक झालेला नाही किंवा घटना घडल्यापासून गावकऱ्यामार्फत ज्या काही प्रशासनाला मागण्या केल्या होत्या त्याच्यामधल्या काही मागण्या अद्यापपर्यंत पूर्ण झालेल्या नाहीत. मागण्या येतात, या मागण्या आम्ही उद्या प्रशासनाला आमच्या गावकऱ्यातर्फे सादर करणार आहेत आणि यानंतर आम्ही 25 तारखेपर्यंत प्रशासनाला वेळ दिलाय. 25 तारखेपर्यंत प्रशासनानं जर यावर ठोस ठोस भूमिका नाही घेतली तर 25 तारखेला आम्ही सर्व गावकरी या ठिकाणी, याच ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करणार आहेत आणि या आंदोलनाला सर्वस्वी हे प्रशासन जबाबदार असेल.
आता कालपासून थोडं वाईट वाटायले की काही राजकीय लोकांचे नाव गावकऱ्यांच्या हात तोंडात यायलेत, मला पण वाटायलेत. पण आमचा उद्देश राजकीय कुठलाच नाही, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. पण ज्या काही गोष्टी आता 2 दिवसात तुम्ही बघितल्या त्यावर मला एका मिनिटात मी तुम्हाला सांगतो की त्या लोकांनी हे सगळं कसं माजवलेलं आहे. खाली ग्राउंड थोडं जरी लक्ष दिलं असतं तर या गोष्टी घडल्या नसत्या. जर फरार 2-2 वर्षापासूनचे आरोपी जर पोलिसांच्या पाठीमागं बसून चहा पाण्याला जाते, एखाद्या ऑफिसमध्ये बसते, तर तुम्ही सांगा ना, तुम्ही चौथा स्तंभ आहेत, तर तुम्ही सांगा हे कसं सुधारणार आहे, परिस्थिती पुढे कशी चांगली येणार आहे?